निर्धार हा कसा असतो? इतिहासामध्ये कुणी कुणी असा निर्धार केला होता. निर्धार जिजाऊ मातेनं केला होता. छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी घडवलं आणि स्वराज्याची स्थापना केली. त्यांनी निर्धार व्यक्त केला होता, तो पूर्ण केला. निर्धार झाशीच्या राणीनं केला. निर्धार सावित्रीबाई फुलेंनी केला. मुलींना शिकवल्याशिवाय मी शांत बसणार नाही, हा निर्धार त्यांनी केला. निर्धार अहिल्याबाई होळकरांनी केला. राज्यावर चालून जेव्हा पेशवे आले त्यावेळेला अहिल्याबाईंनी निरोप पाठवला, तुम्ही जिंकले तर काही त्याच्यात विशेष नाही, पण मी जिंकले तर मात्र तुम्हाला तोंड दाखवायला जागा राहणार नाही, असं म्हणून त्या अहिल्या देवीनं अख्ख्या हिंदुस्थानात आणि जगभरामध्ये नाव कमवलं. त्या निर्धार अहिल्याबाई होळकरांचा, निर्धार रमाई आंबेडकरांचा. आपल्या पतीला बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी पूर्णपणे साथ दिली आणि हिंदुस्थानामध्ये एक मोठी सामाजिक क्रांती घडवली. तो निर्धार. निर्धार रखमाबाई राऊत या देशातील पहिल्या डॉक्टर एकोणीसशे पंचावन्न साली गेल्या, पण इंग्रज काळामध्ये सुद्धा प्रॅक्टिस करणाऱ्या डॉक्टर रखमाबाई राव असा. ठीक आहे, आपल्याला तेवढं मोठं होता येणार नाही कदाचित, पण एक पाऊल तर आपल्याला पुढे टाकता येईल. पण ते जर पाऊल टाकायचं असेल पुढे तर सगळ्यांना बरोबर घेऊन तुम्हाला ते पाऊल टाकता येईल. सगळ्यांना मागे सोडून ते पाऊल नाही टाकता येणार.